नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या कंपनीने जगातील पहिली CNG वर चालणारी बाईक लॉन्च केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, बजाजने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो CNG वरती चालणारी जगातील पहिली बाईक या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. 95,000च्या जवळपास त्याची किंमत असणार आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? युनेस्कोने किती नवीन बायोस्फिअर राखीव नियोजित केलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवीन या ठिकाणी 11 या ठिकाणी काय केलेले आहेत? बायोस्फिअर राखीव नियोजित केलेले आहे. याच्या मागचा उद्देश काय असतो लिहून घ्या. जैवविविधता आणि सांस्कृतिक वारसा जतन करण्यासाठी त्यांचे महत्त्व ओळखणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे 3, 4, 5, 6 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. युनेस्कोद्वारे 11 वेगवेगळ्या देशांमध्ये 11 नवीन बायोस्फिअर रिझर्व्ह नियुक्त केले गेले आहेत. बायोस्फिअर रिझर्व्हच्या जागतिक नेटवर्कमध्ये आता एकूण 136 देशांमधील 759 साईटचा समावेश झालेला आहे. म्हणजे जर तुम्हाला असं विचारलं टोटल पूर्ण जगभरामध्ये जे काही बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत त्यांचा आता या ठिकाणी संख्या किती झाली आहे तर 759. ठीक आहे, या नवीन बायोस्फिअर रिझर्व्हने एकूण 37,400 चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापलेले आहे. आंतरराष्ट्रीय समन्वय परिषदेच्या 36व्या सत्रादरम्यान हे नवीन 11 जैवक्षेत्र राखीव नियुक्त करण्यात आलेले आहेत. प्रथमच बेल्जियम आणि the Gambia यांना युनेस्कोने बायोस्फिअर रिझर्व्ह म्हणून नियुक्त केलेले आहे. युनेस्को ज्याचा फुल फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization, ज्याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945ला झाली. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. सध्याचे वर्तमानमधील महासंचालक आहेत ऑड्रे अजौले. आणि जर तुम्हाला असं विचारलं भारतामध्ये एकूण किती बायोस्फिअर रिझर्व्ह आहेत तर आपल्या प्यारा भारतामध्ये एकूण 18 बायोस्फिअर रिझर्व्ह स्थित आहेत. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. जागतिक मलाला दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आजच्या दिवशी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो 12 जुलैला आपण या ठिकाणी जागतिक मलाला दिवस म्हणून साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या.
जगभरातील महिला आणि मुलांच्या हक्कांचा सन्मान करण्यासाठी मलाला युसुफजईचा जन्मदिवस हा मलाला दिवस म्हणून साजरा केला जातो. हा विशेष दिवस पहिल्यांदा 2013 मध्ये साजरा करण्यात आलेला होता. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गौतम गंभीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गौतम गंभीर यांना या ठिकाणी भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन कोच म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण चर्चा करूया. maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनलेत रवी अग्रवाल. 30व्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख बनलेत उपेंद्र द्विवेदी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनलेत NS Raja Subramani. State Bank of इंडियाचे नवीन अध्यक्ष बनलेत छल्ला सेट्टी. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले TV Ravichandran आणि पवन कुमार. 35वे परराष्ट्र सचिव बनलेत विक्रम मिस्री. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे नवीन अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा. LICचे MD आणि अध्यक्ष नवीन बनणार आहेत सिद्धार्थ मोहंती. आणि भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले आहेत गौतम गंभीर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. Tata power solar system limited या कंपनीने उत्तर प्रदेशातील कोणत्या शहरातून घर घर सोलार टाटा पॉवर के संग नावाची मोहीम सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वाराणसी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या.
सोलार सोल्युशन्सद्वारे प्रत्येक घरामध्ये स्वच्छ ऊर्जा प्रदान करणे हा या मोहिमेच्या मागचा मेन उद्देश आहे. या मोहिमेची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जे काही लोकसभा मतदारसंघ होता वाराणसी या ठिकाणातून करण्यात आलेली आहे. सोबत सोबत आपण कालच्या व्हिडिओमध्ये यूपी बद्दल अजून एक न्यूज पाहिली होती. यूपी सरकारने नेपाळ बॉर्डरजवळ वृक्षारोपण जन अभियान 2024 अंतर्गत मित्र वन उपक्रम सुरू केला आहे, ज्याचा उद्देश 35 कोटी रोपांची लागवड करून तो प्रदेश हिरवळ वाढवणे किंवा त्या प्रदेशातील या ठिकाणी ग्रीनरी इन्क्रीज करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. दोन्ही तिन्ही गोष्टी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत तर उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न 100% हा प्रश्न विचारला जाणार. जुलै 2024 मध्ये झालेली ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 2024 कोणी जिंकलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, माफ करा बी, सी आणि डी तीनही ऑप्शन बरोबर असणार आहे. टायपिंगमध्ये मिस्टेक झाली आहे, काही हरकत नाही. लेविस हॅमिल्टन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लेविस हॅमिल्टन यांनी या ठिकाणी ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 2024 जिंकलेली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. 7 वेळा विश्वविजेता लुईस हॅमिल्टनने 945 दिवसांमध्ये आपला पहिला फॉर्म्युला 1 विजय नोंदवलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि ब्रिटिश ग्रँड प्रिक्समध्ये विक्रमी 9व्या विजयाची नोंद त्यांनी केलेली आहे. आतापर्यंत जर तुम्ही ऑब्झर्व केलं, ह्या ज्या काही ग्रँड प्रिक्स स्पर्धा झाल्या आहेत 2024 मध्ये टोटल आतापर्यंत 11 झालेल्या आहेत. या 11 कोणी जिंकल्या याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 2024 मध्ये सगळ्यात पहिल्यांदा जी काही ग्रँड प्रिक्स झाली होती तिचं नाव होतं बहरीन, ती जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. त्यानंतर सौदी अरेबिया, ती जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. त्यानंतर झाली ऑस्ट्रेलियन, ती जिंकली कार्ल्स सेन्ज या खेळाडूने. त्यानंतर झाली जपानीज, ती जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. त्यानंतर झाली चायनीज, ही सुद्धा जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. त्यानंतर झाली मियामी, ती जिंकली लँडो नोरिस या खेळाडूने. त्यानंतर एमिलिना रोमाग्ना ही जिंकली लेविस हॅमिल्टनने. त्यानंतर मोनॅको झाली, ही जिंकली चार्ल्स लेक्लर्क या खेळाडूने. त्यानंतर कॅनेडियन झाली, ती जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. त्यानंतर स्पॅनिश झाली, ही सुद्धा जिंकली मॅक्स वर्स्टापेनने. आणि त्यानंतर लेटेस्ट आता झाली ब्रिटिश ग्रँड प्रिक्स 2024 लेविस हॅमिल्टन या खेळाडूने जिंकली आहे. हे खेळाडू कोणत्या देशाला बिलॉंग करतात याच्यावरती प्रश्न विचारले जातात, लिहून घ्या. मॅक्स वर्स्टापेन आहेत बेल्जियमचे, सेर्जिओ पेरेज आहेत मेक्सिकोचे, कार्ल सेन्ज आहेत स्पेनचे, लँडो नोरिस आहेत युकेचे, लेविस हॅमिल्टन आहेत युकेचे आणि कार्ल्स लेक्लर्क आहेत मोनॅकोचे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. नुकतेच गिग वर्कर्स बिल आणणारे देशातील दुसरे राज्य कोणते बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक सी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याने या ठिकाणी गिग वर्कर्ससाठी नवीन बिल आणणारे या ठिकाणी दुसरे राज्य बनलेले आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल पहिलं राज्य कोणतं आहे? तर पहिलं राज्य आहे राजस्थान आणि दुसरं राज्य कोणतं आहे आता? कर्नाटक. लगेच आपण कर्नाटकवरती रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 1 नोव्हेंबर 1956ला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत, राजधानी आहे बेंगलुरू. 4 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा. आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. 2024 पॅरिस उन्हाळी ऑलिम्पिकसाठी भारतीय दलाचे शेफ डी मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गगन नारंग असं त्यांचं नाव आहे. 3 पॉईंट आहेत ते लिहून घ्या, ऐका आणि व्यवस्थितपणे लिहून घ्या. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने 2012 लंडन ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता नेमबाज गगन नारंग 2024 पॅरिस समर ऑलिम्पिकसाठी भारतीय संघाचे शेफ डी मिशन म्हणून मेरी कोमच्या जागी नियुक्ती त्यांची करण्यात आलेली आहे. आता प्रश्न फिरून विचारला जाऊ शकतो, हे जे काय गगन नारंग आहेत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर शूटिंग म्हणजेच नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. दुसरा प्रश्न म्हणजे दुसरा पॉईंट लिहून घ्या, शिवा केशवन हे डेप्युटी शेफ डी मिशन म्हणून कार्यरत असणार आहेत. आणि तिसरा पॉईंट लिहून घ्या, टेबल टेनिसपटू शरद कमलसह अव्वल बॅडमिंटनपटू PV सिंधूची या ठिकाणी सहध्वजवाहक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या गोष्टी बारकाईने लिहून घेत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. भारत ऑक्टोबर 2024 मध्ये बंगालच्या उपसागरामध्ये प्रतिष्ठित मलबार नौदल सरावाच्या कोणत्या आवृत्तीचे आयोजन करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए, 28व्या क्रमांकाच्या आवृत्तीचे आयोजन करणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, बंगालच्या उपसागरामध्ये अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया सोबत भारत प्रतिष्ठित मलबार नौदल सरावाचे आयोजन करणार आहे. लगेच काय करूया आपण, मागच्या आठवड्यामध्ये ज्या काही लेटेस्ट या ठिकाणी सरावाची घोषणा करण्यात आली त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, भारत आणि मंगोलिया यांच्यातील भटक्या हत्तींच्या संयुक्त लष्करी सरावाची 16वी आवृत्ती उमरोई मेघालय या ठिकाणी आहे. भारत आणि थायलंड यांच्यातील मैत्री सरावाची जी काही संयुक्त लष्करी सरावाची 13वी आवृत्ती आहे ती थायलंडमध्ये होणार आहे. तरंग शक्ती 2024 ही पहिली आवृत्ती असणार आहे, भारताच्या द्वारे आयोजित करण्यात येणार आहे ऑगस्ट 2024 मध्ये. आणि जपान आणि भारत यांच्यातील सागरी सराव जिमेक्स 2024 ची 8वी आवृत्ती योकोसुका जपान या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. अभय सिंग या खेळाडूने कोणत्या खेळाडूसोबत भागीदारी करून पुरुषांची आशियाई टीम स्क्वॉश चॅम्पियनशिप 2024 जिंकलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, वेलवन सेंथिल कुमार. पहा प्रश्न का महत्वाचे आहेत, हे सगळे खेळाडू आपल्या प्यारा भारताचे आहेत, त्याच्यामुळे डायरेक्ट यांच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. 2-3 पॉईंट लिहून घ्या. मलेशियाच्या जोहोर शहरात आशियाई स्क्वॉश डबल चॅम्पियनशिप 2024 आयोजित करण्यात आली होती. भारतीय संघाने पुरुष दुहेरी आणि मिश्र दुहेरीचे विजेतेपद पटकावलेले आहे. अभय सिंगने वेलावन सेंथिल कुमारच्या साथीने पुरुष दुहेरीचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा महत्त्वाचा प्रश्न आहे.
एक्सपोर्ट इम्पोर्ट बँक ऑफ इंडियाने सोलार फोटो वोल्टेलिक पॉवर प्लांटच्या स्थापनेसाठी 2.5 दशलक्ष USD dollar किमतीची क्रेडिट लाईन प्रदान करण्यासाठी कोणत्या देशाच्या सरकारसोबत करार केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी गयाना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. गयानामधील चेड्डी जगन आंतरराष्ट्रीय विमानतळावरती सोलार फोटो वोल्टेइक पॉवर प्लांटची स्थापना केली जाणार आहे. आणि ही जी काय बँक आहे, एक्झिम बँक म्हणतो आपण याला शॉर्ट फॉर्ममध्ये, Export Import Bank of India, ज्याची स्थापना 1982 मध्ये झाली. मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे आणि वर्तमानमधील MD आहेत हर्षा भूपेंद्र बांगारी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न. जून 2024 या महिन्याचा ICC player of the month हा जो काही पुरस्कार आहे तो कोणी जिंकलेला आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बुमरा. जसप्रीत बुमरा या खेळाडूने या ठिकाणी ICC player of the month for June 2024 या महिन्यासाठी हा पुरस्कार जिंकलेला आहे. हे झालं पुरुषांबद्दल. महिलांचा जो काही या ठिकाणी ICC player of the month पुरस्कार आहे जून 2024 साठी तो कोणी जिंकलेला आहे? तर स्मृती मंधाना या महिला खेळाडूने. ठीक आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, महिला संघाच्या या उपकर्णधारपदी या नियुक्त आहेत. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, अलीकडेच पोलारिस डॉन मिशन सुरू करण्याची घोषणा कोणी केलेली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, स्पेसएक्स या स्पेस एजन्सीने या ठिकाणी पोलारिस डॉन मिशन सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना गार्ड ऑफ ऑनरने सन्मानित केलेलं आहे? अमेरिका, इजिप्त, मलेशिया की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे.